Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
नमस्ते.
जा तुम्ही, जा पुढे.
या आमच्या आर एम ओ आहेत आणि ही पूर्ण आमची बाकीची टीम आहे. हे आमचे नर्सिंग हेड आहेत आणि सगळं हा टेली I C यूचा सेटअप आहे.
अच्छा.
या लोकांना तिथे इथे जे ॲडमिट असणारे आपले पेशंट आहेत, इथे ॲडमिट असणारे पेशंट इथे सगळे ह्या सिस्टीमवर आपल्या इथेही दिसतात आणि त्यांच्या इथे आम्हाला सेमच असल्यामुळं दिसतं सगळं सगळं प्रत्येक पेशंट वाईज.
चल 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 चल. हां. ट्रीटमेंट वगैरे तिथं हे होणार.
आता इथे दोन जे कॅमेरा लागलेले आहेत, हे आणि तिथे एक, तर समजा ह्या बेडवरचा पेशंट पाहायचा आहे तर आता आमचे देशमुख सर तिथे बसून झूम करून त्यांचा मॉनिटर पाहू शकतात, पेशंटचा चेहरा पाहू शकतात, पेशंटच्या नोट्स पाहू शकतात आणि सर आणि होन सर एकमेकांशी डिस्कस करू शकतात.
हां. येस.
सो सतत सकाळपासून ते चोवीस तास ही मीटिंग अशी सतत चालू राहणार. कुणालाही काही वाटलं तर फक्त असं म्यूट.
पण आता इथे हे कायम तिथे असणार.
तिथे दोन, एक डॉक्टर एक नर्स सतत बसलेले असणार.
हां, मग कॉल येईल तेव्हा की कधी पण?
फिजिशियन फिजिशियन ऑन कॉल. नाही नाही, चोवीस तास चोवीस तास एक नर्स आणि एक dedicated R M O medical officer तिथे बसलेले असणार.
हां.
या या सेटअपला इथं हा सिस्टीम, वेबकॅम, हा कम्प्युटर, हा सगळं चालू राहणार आहे असा.
हं.
हे कॅमेराज ॲक्टिव्ह असणार जसे आहेत तसे. आणि ज्या क्षणी वाटेल आपल्याला, सकाळी फिक्स एक राऊंड हे दोन लोक घेणार, मग कन्सल्टंट एकमेकांशी बोलणार. आणि समजा इथं उभा जर आपल्याला हृदयरोग तज्ज्ञाचाच करतोय वगैरे, पण आपल्याला तो तज्ज्ञांचा सल्ला लगेच मिळू शकणार.
आला आला पेशंट.
हा याचा सगळ्यात मोठा फायदा आहे.
हो.
तर बऱ्याचशा ब्रेन इंजुरीमध्ये ऑपरेशन करायचं का कॉन्झर्वेटिव्ह ठेवायचं, हा जो एक सल्ला इथे सुद्धा हे पेशंट नेण्याची गरज नाही, कारण तो हलवू शकत नाही, व्हेंटिलेटरवर असतो.
तो पेशंट डायरेक्ट लाईव्ह बघू. हां.
इथे बसून तो ओपिनियन इथे मिळणार आणि रिअल टाइम मध्ये मिळणार सर.
ट्रीटमेंट पण फॉलो होईल.
आत्ता चालू आहे तर समोरच ट्रीटमेंट लगेच चालू होणार.
आणि काही वेळा काय होतं सर की अं, काही वेळा मेडिसिन आपण पेशंटला ट्रान्सफर करायला लागतं, तिथे जाऊन पण मेडिसिन्सच देतात, ते मग आपण इथं देऊन त्यांच्याजवळ कसं.
संस्कृती आहे प्रकाशाची, संस्कृती आहे प्रकाशाची, शिक्षणता आहे त्या क्षणात, दीपप्रज्वलनाने सुरुवात करूया ही श्रद्धा आहे. ही श्रद्धा आहे बाबासाहेबांची. आपल्या सकाळ सर्वत्र पोहोचवण्याचा आपण सर्वांनी मिळून संकल्प करायचा. त्यांचे कार्य बहरले आहे फळा. स्वागताच्या माननीय शेखरजी कुलकर्णी यांचं स्वागत जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करायचं. त्यानंतर त्यांचे सहकारी डॉक्टर अमित माने सर, गिरीश आणि सह्याद्री शॉल स्वागत केलेलं आहे. शॉल, गमछा, श्रीफळ आणि एक भेटवस्तू असं स्वरूप आहे सन्मानाचं. सर त्यांचे छोट्या वेळा कमी पडलं की आपला रोष असतो त्या हॉस्पिटलवर, पण ते डॉक्टर सुद्धा ना की खरंच आम्ही त्यांना आणि सन्मान करून द्यायचे प्रयत्न करत असतो. असाच काही भार्गव हा जागेवरच होणे म्हणजे महत्वाचं आहे. आपल्या पूजाताईंसाठी आणि त्यांचं अभिनंदन करा. कोकण भूषण, कोकण भूषण पुरस्कार आम्हाला वाटतं आमच्या सर्व महिला मराठी भाषेसाठी आणि खरोखरच विशाल सर जेव्हापासून आलेले आहेत आम्ही पाहतोय की त्यांचं जे कार कार्यप्रणाली आहे ती नक्कीच अभिमानास्पद आहे.
हा दिवस चिपळूणच्या इतिहासातला, वैद्यकीय इतिहासातला फार मोठा दिवस म्हणून समजला जाईल. या दिवसाचं महत्व कदाचित काही वर्षांनी कळेल. आज एक नवीन नुसती सेवा होत नाहीये, टेली आयसीयू आपण जे म्हणतो, तर फक्त टेली आयसीयू अशी सेवा होत नाही, आज तर त्याचे एक फीचर झालं. पण या टेली आयसीयूमुळे ज्या काही पॉसिबिलिटीज तयार होत आहेत, तर त्याच्यामुळे इतक्या गोष्टी विकास, याच्यामुळे एक नवीन युग चिपळूणच्या इतिहासात सुरू होईल मला खात्री आहे. कारण या टेली आयसीयूचे एवढे उपयोग भविष्यात होणार आहेत, त्याविषयी डिटेलमध्ये आपले तज्ज्ञ सांगतील.
पण असं समजू की इथल्या ज्या डॉक्टरांची स्किल होती, म्हणजे पूर्वीच्या काळात असं होतं की खूप उत्तम डॉक्टर्स इकडे होते, पण खूप उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, त्यामुळे साधा आयसीयू सुद्धा कित्येक वर्ष नव्हतं. हे आम ज्यांची लहानपणी इथे गेलेली आहे, तर वडिलांच्या छातीत दुखायला लागलं की काय पोटात आपल्या गोळ्या यायचा आम्हाला माहिती असायचं. नंतर इन्फ्रास्ट्रक्चर आलं, पण त्या क्वालिटीचे डॉक्टर्स नेहमी होतेच असं नाही झालं. पण उत्तम डॉक्टर्स आणि उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर ह्याची आता जी सांगड होते आणि त्याच्यामुळे आता शेखर सरांनी एक झलक बघितली येताना की अतिशय उत्तम कराड पुण्याचे डॉक्टर्स ज्यांच्या ओपिनियनसाठी या घाटातून आपण पेशंट जगतो का मरतो अशा हिंदोळ्यावर घेऊन जातो, पैसे जातात, श्रम जातो, वेळ जातो, पेशंट बऱ्याच वेळा वाटेतच दगावतो अशी बातमी येते. त्या माणसाला आपल्या आयसीयू मध्ये ठेवून उत्तमातलं उत्तम डॉक्टर इथे गाठून त्याची आता सेवा करण्याची सुविधा इथे आलेली आहे. आपल्या डॉक्टर्सना वेगळ्या प्रोटोकॉलमध्ये अतिशय उत्तम प्रोटोकॉल्समध्ये काम करण्याची संधी आलेली आहे. सुरक्षितता त्यामुळे वाढणार आहे. तिकडच्या एसओपीज आता इकडे फॉलो केल्यामुळे पेशंट गमावण्याची शक्यता धूसर होणार आहे आणि अतिशय उत्तम डॉक्टरचं ओपिनियन आपल्याला बेड साईडला आपल्या आपल्याच शहरामध्ये आणि आपल्या कॉस्टमध्ये मिळणार आहे. आता कॉस्ट आपण सध्या काही प्रकरणं चालले ते ऐकतोय, तर त्या त्या कॉस्टमध्ये आपल्याला ते मिळून जाणार आहे. त्यामुळे ह्याचं आज नुसती आपण एक सेवा सुरू सुरू नाही करत आहोत, तर आपल्या चिपळूणच्या पेशंटला एक वेगळे पंख देणार आहोत आयुष्याचे, आणि त्याच्याबरोबरच आपण जे इथल्या डॉक्टरना सशक्त करतोय त्याच्यामुळे चिपळूणातल्या डॉक्टरांचं लौकिक निश्चित वाढणार आहे की हे पेशंट आमचा डॉक्टर इथे बरा करू शकतो. अर्थात या सगळं पंख, हे सगळी ऊर्जा, हे सगळं इंधन देण्याचं काम सह्याद्री हॉस्पिटल करत आहे. आणि सह्याद्रीचं तुम्हाला कल्पना आहे की आता ती कॅनेडियन कंपनी झाली सर, नाही का? पण आता तर ही कंपनी मात्र भारत आपल्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी हॉस्पिटलची शृंखला आहे. ते काही गोष्टी करू शकले असते, ते स्वतःच सुद्धा युनिट टाकू शकले असते. त्याच्याऐवजी त्यांनी असं ठरवलं कोकणातील एक हॉस्पिटल आहे जे स्वतःच्या पायावर उभं राहू शकते, त्यांच्या सेवा सक्षम करून आपल्याला ते आणखी पुढे कसं नेता येईल आणि ॲट their door steps. कारण आपला जो कनेक्ट असतो इथल्या लोकल लोकांचा, तो कुठल्याही बाहेरची कंपनी आली तरी तो होऊ शकत नाही, ज्या विश्वासाने लोक आपल्याकडे येतील. त्यामुळे या लोकांचं आपण सामर्थ्य वाढवून आणखी चांगली सेवा काय करता येईल या दृष्टीने ते विचार आहे. आणि त्यामुळे आपण आता जिकडे कॉमर्स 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 असं जो वैद्यकीय विषयात जो विषय येतो याच्या पलीकडे जाऊन ह्याच्यामध्ये आपला नेहमीचा जो सुपर स्पेशलिस्ट ओपिनियन आहे त्याच्यापेक्षा एकही रुपये एक्स्ट्रा न करता अपरांत ही सेवा पुरवणार आहे. आणि म्हणून खास सह्याद्रीने हे कारण आपल्याला बळ दिलं, आश्वासन दिलं, म्हणून डॉक्टर अमित माने आज आलेले आहेत. अत्यंत उच्च विद्या विद्याविभूषित आणि अतिशय तज्ज्ञ माणूस आहे, मॅनेजमेंटमधले एक्सपर्ट आहेत. आपल्या सह्याद्री युनिटचे इन्चार्ज आहेत, तर त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो या क्षेत्रामध्ये. आणि आमचे शेखर सर आहेत, त्या इथे हा प्रोग्रामला यावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आहे, किती झटतात आणि अपरांताच्या सुद्धा कित्येक कठीण काळामध्ये त्यांनी कसं काम आम्हाला आपल्याला सपोर्ट केलाय, आपल्याला सक्षम केलं, आम्हाला कल्पना आहे. तर कुठेतरी आज त्यांच्या त्या ऋणाचं स्मरण म्हणून सरांनी ही जी क्रांतिकारी सुविधा आपल्याकडे सुरू होते यासाठी सरांनीच यावं असा आमचा एक आग्रह होता. तर सर सरांच्या बाबतीत मी नेहमी असं म्हणतो, he he is the leader who knows, he is the leader who goes. जे सगळीकडे जातात, सगळ्यांना मदत करतात आणि he is the leader to be followed. त्या माणसाबरोबर गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी कशा सुकर होतात, त्यांची कशी मदत होते वेगवेगळ्या ठिकाणी, अशा प्रकारे सरांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आपल्या शहरासाठी. आणि त्यात आजची जी ऐतिहासिक घडी आहे त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग याचा मनस्वी आनंद वाटतो मला. त्यांच्याबरोबर आज आपल्या व्यासपीठावर डॉक्टर राम देसाई आणि डॉक्टर हर्षद होन हे दोन्ही सिनॉनिमस आहेत त्या त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये, म्हणून मी दोघांचा एकत्र उल्लेख करतो. डॉक्टर राम देसाई यांनी आत्ताच्या घडीला ते तिथे फिजिशियन आणि इंटेन्सिव्ह केअर अशा दोन्ही गोष्टीची जबाबदारी ते सह्याद्रीची बघतात. आणि तुम्हाला कल्पना त्यांचं फार मोठं नाव आहे आणि त्यांच्या ओपिनियनसाठी लोक इथून जात असतात सतत. आणि असंच मोठं नाव इथं आता डॉक्टर हर्षद होन सरांचं आहे. आणि अशा दोन उत्तम फिजिशियन्सच्या हाती या टेली आयसीयूची धुरा राहणार आहे. म्हणून मला नक्की खात्री आहे की आपण ही जी आता तंत्रज्ञानाची कास पकडली आहे, तर नुसती टेक्नॉलॉजी असून चालत नाही. विशेषतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण बघतो की नुसती टेक्नॉलॉजी असेल, नुसतं उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर उत्तम ट्रीटमेंट मिळेल अशी काही गॅरंटी नाही. कारण वैद्यकीय क्षेत्रात एम्पथी किंवा कम्पॅशन किंवा एखाद्या रुग्णाविषयी असणारी आपुलकी, सहानुभूती याचा सुद्धा तेवढाच मोठा रोल असतो. हे दोन्ही डॉक्टर्स मी बघतो त्यांच्या रुग्णांसाठी जीवापाड मेहनत करतात. रात्री बेरात्री सुद्धा साठी सुद्धा रुग्णसेवे व्यतिरिक्त त्यांच्या डोक्यात दुसरा विषय नसतो. आणि अशा लोकांच्या हातात जेव्हा उत्तम टेक्नॉलॉजी जाते तेव्हा टेक्नॉलॉजी, कम्पॅशन आणि कमिटमेंट ह्यांचं मिलन होऊन अतिशय उत्तम रिझल्ट मिळतात. आणि त्यामुळे मला असं वाटतंय आजचं जे टेली आयसीयू आहे ते त्या दृष्टीने सुद्धा फार अर्थपूर्ण राहील आणि आपल्या चिपळूणकरांच्या आयुष्यात एक वेगळं पर्व नक्की तयार होईल. माझे वर्ड्स लक्षात ठेवा आणि याने नक्की फरक पडणार आहे, मला खात्री आहे. आणि यात वेगवेगळे प्लेयर्स येतील, ते येऊ दे, कारण जितकं कॉम्पिटिशन चांगली तेवढा दर्जा आणखी आपल्या लोकांना उत्तम मिळेल. आणि त्याच्यामुळे हे जे एक वेगळं दालन सुरू होत आहे त्याचा तुम्ही सर्वतोपरी स्वीकार करा. कारण यातूनच आपण बऱ्याच वेळा आपण आता समुद्रावरचे लोक आहोत मूळचे, ते असं म्हणतात, when the wind is not favouring your sails, जेव्हा तुमच्या शिडामध्ये योग्य प्रकारे हवा भरत नसते तेव्हा शिडांची दिशा बदलायला लागते. तसं एक वेगळी टेक्नॉलॉजी तुम्हाला काढावी लागते जिथून तुम्हाला पेशंटची मैया आणखी कशी पार पाडायला लागेल. कारण बऱ्याच वेळा मी डॉक्टर होण्यापूर्वी अपोजिट एंडला पण होतो आणि योग्य डॉक्टर वेळेत मिळाला नाही. बरं गेलो डॉक्टरकडे, ते नाही ही सुविधा आमच्याकडे नाही, तुम्ही कराडला हलवा, तुम्ही पुण्याला हलवा, तुम्ही कोल्हापूरला हलवा. या सगळ्या चक्रामधून आम्ही सुद्धा गेलेलो आहोत. माझे सुद्धा जवळचे नातेवाईक असेच योग्य वेळी उपचार न मिळाल्यामुळे गेलेले आहेत. आणि खूप वेळ असं वाटायचं मग आपण जरा चांगल्या शहरात असतो तर ही सुविधा आपल्याला मिळू शकली असती, आपल्या पेशंटचा जीव वाचू शकला असता. आला मला नक्की खात्री आहे शेखर सरांचं सुद्धा आपल्या मतदारसंघातल्या जनतेसाठी असंच जीव तुटत असेल तर एका परीने या विषयात आणखी काहीतरी करून आपण इथल्या रुग्णांना, आपण इथल्या जनतेला एक आधार द्यायचा प्रयत्न करतोय. आणि या प्रयत्नात मला निश्चित सांगायला लागेल की यामध्ये आमचे जे I T टीमचे सचिन म्हणून जे आहेत किंवा सह्याद्रीचे I T team जे आहे नागेश माळी आणि अभिजित पाटील जे आहेत त्यांनी खूप मोठी मदत केलेली आहे. सगळ्यांचा ऋणनिर्देश मला करायला लागेल. आणि आमची जी आता अपरांतची टीम आहे, ज्याला अपरांत परिवार म्हणतात, त्यांचं सर्व
आलंय आणि गरम पण खूप होतं म्हणून जास्त वेळ घेत नाही, परंतु यतीन जाधव सरांचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचं आजच्या दिवशी मनापासून अभिनंदन, कारण एक वेगळी आणि आगळी सुविधा इथं उपलब्ध करत असताना सचिन गजमल आणि त्यांच्या सर्व टीमला देखील मनापासून धन्यवाद आजच्या दिवशी. कारण ज्याचा उल्लेख शौकतभाईंनी केला की रस्ते खराब असल्यामुळे वेळ जास्त जातो, पण शौकतभाई आता तुम्ही आजारी पडलात तरी काय हरकत नाही, इथल्या इथं आयसीयू सगळी डिपार्टमेंट देसाई सर माने साहेबांच्या सौजन्याने आणि कॅमेरामध्ये रेकॉर्ड होईल आता, त्यामुळे आज घेऊन जाणार नाहीत तुम्हाला. त्यामुळे ही सुविधा या माध्यमातून निश्चितपणे आपल्या सर्वांसाठी खूप मोठी उपलब्धता होणार. का आपल्याला नेहमीच एक दडपण असतं की पेशंट जर ठेवायचं तर चिपळूणला ठेवत असताना नातेवाईक पण म्हणत असतात की इथं का ठेवलंय. आता आपण सांगू शकतो की आम्ही सह्याद्रीच्या कराडच्या प-, मार्गदर्शनाखाली इथं सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने आम्ही सुविधा देऊ शकतो आणि त्याचा उपयोग आपल्याला सर्वसामान्य माणसाला देखील उत्तम पद्धतीने होऊ शकतो. कारण सह्याद्री हॉस्पिटलच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय उत्तम काम गेले काही वर्ष कराड असेल, पुणा असेल, अन्य भागामध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीने करतात. सुदैवाने ज्यावेळी मला यतीन सर म्हणाले की यायला जमेल काय, ते बोलले सह्याद्रीचे डॉक्टर येणार आहेत. मी म्हटलं मुद्दाम नक्की येतो, कारण बऱ्याच वेळा तिथं कोणाला फोन करायचा आमच्या समोरचा प्रश्न असतो.
आता माने सर आणि देसाई सर हक्काचे मिळाले, त्यामुळे इथून पेशंट पाठवताना ती चिंता राहणार नाही की आमचा बऱ्याच वेळा ओळख नाही, तिथे आपल्याला बरीच मदत त्यांच्या अनेक माध्यमातून त्या लोकांकडून आजपर्यंत कोरोना कालावधीपासून ते आजपर्यंत खूप चांगल्या पद्धतीचं सहकार्य त्यांचंही मिळत. आणि आज त्यांच्या माध्यमातून अपरांत सारख्या ठिकाणी, चिपळूण सारख्या ठिकाणी ही सुविधा आपण सगळ्यांनी उपलब्ध करून दिलेत. मी असं म्हणणार नाही की ल-, खूप जणांनी याचा लाभ घ्यावा, म्हणजे आजारी पडू नये असं मी म्हणेन. जरी सुविधा आहे परंतु आजारी पडू नये. शौकतबाईंचा आजार झाला ते खाण्यामुळे झालेला आहे, त्यामुळे खाण्यावर जास्त कंट्रोल असणं महत्वाचं आहे, कारण शेवटी तब्येत आपली आहारावर बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात, त्याची काळजी आपण सगळेजण घेऊ. डॉक्टर यतीन जाधव आणि त्यांचे सर्व डॉक्टर सहकारी गेले काही वर्ष सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील केलं. कोरोनामध्ये खूप चांगलं काम त्यांनी केलं. त्यानंतरच्या कालावधीमध्ये जागोजागी ग्रामीण भागामध्ये देखील उत्तम पद्धतीने आरोग्याचे कॅम्प घेण्याचं काम त्यांच्या माध्यमातून. इतर वेळी देखील शौकतभाई असेल, आम्ही असू, नेहमी फोन करतो, थोडीफार थोडीच करतात, पुढच्या वेळी जरा वाढीव करतील, थोडी सवलत देण्याचं काम पण निश्चितपणे होत. आता तर महात्मा फुलेच्या माध्यमातून देखील हे हॉस्पिटल त्याच्यामध्ये आल्यामुळे अनेक सुविधा आपल्याला त्या माध्यमातून आपल्याला मिळणार. या शासनाच्या माध्यमातून देखील दीड लाखाची जी सुविधा होती ती पाच लाखापर्यंत नेण्याचं काम देखील केलंय. नजीकच्या काळात दहा लाखापर्यंत जर हे नेता आलं तर अजून ग्रामीण भागातल्या पेशंटचं एक खूप चांगली सुविधा त्या माध्यमातून. त्यामुळे यतीन जाधव सर खूप चांगलं काम करतायत. जबले मॅडम असतील, डॉक्टर जबले सर असतील, मगाशी मॅडम म्हणाल्या की पुढची आमदारकीची निवडणूक त्यांना लढवायची असेल ते नक्की लढवतील, पण ते आमच्याकडून लढवतील. तुमचा दोघांचा सपोर्ट त्यावेळी असणं गरजेचं आहे. नाही तर माझ्यावरही त्यांचं प्रेम आहे, पण मला सांगितलं नाही तुम्ही आता इकडे गेलात मग तुमच्यावर आम्ही नाही राहणार, तसं त्यांच्यावेळी सांगाल तर तसं सांगू नका. त्यांच्या पाठीशी ठामपणे राहायची भूमिका आपण निश्चितपणे घ्याल असे पण अपेक्षा करतो. गमतीचा भाग सोडून द्या, पण ते एक चांगली सुविधा या माध्यमातून आज इथं उपलब्ध झालेली आहे. आज मोठमोठे डॉक्टर ज्यांची अपॉइंटमेंट आपल्याला मिळणं घेणं कठीण असतं, अशा डॉक्टरांचा सल्ला मला यतीन सर म्हणाले की ते जे चार्ज आहे ते मिनिमम चार्ज मध्ये आम्ही देण्याचं कबूल केलेलं आहे त्यांनी, त्यांच्याच परवानगीने सांगतोय. आणि ते चांगला सल्ला आपल्याला मिळत असल्यामुळे शेवटी नर्सिंग स्टाफ महत्वाचा असतो आणि मला वाटतं अपरांत हॉस्पिटलचा नर्सिंग स्टाफ खूप महत्वाचा, त्यामुळे तो जो सल्ला देणार आहे त्या सल्ल्याचा तंतोतंत उपयोग हर्षल सर आणि त्यांचे सहकारी निश्चितपणे इथं करतील हा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. त्यामुळे डॉक्टरचा मोठ्या हॉस्पिटलला गेलं तर डॉक्टर काय फक्त सल्ले देत असतात, म्हणजे काय केलं पाहिजे काय नाही. आता तो महत्वाचा आहे, त्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आज हा सल्ला इतर पेशंट ठेवून, आपल्या घरी पेशंट ठेवून, त्या काही वेळा काय होतं, मानसिकता पेशंटची बाहेर गेला, मोठ्या हॉस्पिटलला गेला की बदलली. कोरोनामध्ये तुम्ही बघा बघितलंय की अनेक जण घरी बरे झाले, अनेक जण हॉस्पिटलला गेल्यानंतर आजारी पडले. त्याचं एक माझाच एक उदाहरण, माझा राक्षे म्हणून ड्रायव्हर होता. सातत्याने आम्ही फिरत असताना माझ्या सात आठ ड्रायव्हरना करोना झाला, पण या राक्षेला झालं, मी घरातनं शौकतभाई त्याला जबरदस्तीने हॉस्पिटलला आणलं आणि त्याच्यापेक्षा जास्त सिरियस त्याची बायको होती, ती घरी बरी झाली, हॉस्पिटलला याला तो गेला आणि घरी हाक मारायला गेला. पहिला त्याने विचारलं, त्याला हॉस्पिटलला नेलं नसतं तर बायको बरी झाली, हा ह्याची अडचण झाली. त्यामुळे हा जो दबाव असतो तो इथल्या इथं असेल पेशंट आणि चांगली ट्रीटमेंट तीच जर मिळणार असेल तर आपल्याला त्याचा सगळ्या बाजूने फायदा होणार आहे. कारण पेशंट बरोबर नातेवाईकाला राहण्यापासूनच्या सुविधा देखील आपल्याकडे नसतात. त्यामुळे ही एक मोठी सुविधा आज डॉक्टर तुम्ही आणि अपरांत हॉस्पिटल हॉस्पिटलने उभी आम्हाला दिलेली आहे. मी चिपळूणच्या सगळ्यांच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आजच्या कार्यक्रमाला सीओ साहेबही आले, ते म्हणाले मी जरी इतिहास शिकलो असलो तरी आज तुम्ही सर्व सर्व आज ना बॉडी नसल्यामुळे तुम्हीच सगळे, त्यामुळे तुमची मदत जास्तीची त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून निश्चितपणे लागणार आहे आणि ती आपण सगळेच जण. चिपळूणमध्ये एक चांगली संस्कृती आहे की कधी इथं पक्षीय मतभेद किंवा काही न बघता एकमेकाला अडेल त्यावेळी मदत करण्याची भूमिका तुमची आमची सगळ्यांचीच कायमस्वरूपी असते आणि तेच जपण्याचं काम आपण पुढच्याही काळात करूया. पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने, कारण बोलायला इथं सगळेच उत्सुक आहेत पण एवढा सगळ्यांना बोलायला अवधी नाही, त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या वतीने अपरांत आणि त्यांच्या सगळ्याच टीमला आमच्या मनापासून शुभेच्छा आहे आणि या सेंटरचा लाभ तळागाळातल्या पेशंटसाठी देखील उत्तम पद्धतीने मिळेल हा विश्वास देखील आजच्या दिवशी व्यक्त करतो. आणि सर्व स्टाफने, विशेषतः I T team असेल, इथली टीम असेल, सह्याद्री हॉस्पिटलची टीम असेल, स्टाफ असेल, कारण शेवटी पुढचं काम आज सगळ्या स्टाफचं जादा आहे, कारण त्यांनी दिलेल्या सूचना इम्प्लिमेंट करणं आणि त्याचा पेशंटला जास्तीत जास्त लाभ कशा पद्धतीने देता येणं हे देखील महत्वाचं आहे. आणि ह्या निमित्ताने सह्याद्री हॉस्पिटलचा आमचा चिपळूणचा देखील ऋणानुबंध वाढेल, त्यामुळे आमच्या पेशंटला निश्चितपणे आपलाही आधार खूप मोठा वेगवेगळ्या माध्यमातून मिळेल हा देखील विश्वास व्यक्त करतो. माने सर असतील आणि देसाई सरांना देखील खूप खूप धन्यवाद देतो की एक चांगली सुविधा तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून आज चिपळूणला उभी झालेली आहे, हिचा लाभ निश्चितपणे सर्वसामान्य जनतेला मिळेल एवढा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
जातात, त्यांची एक मर्यादा असते. त्यानंतर ते टर्शरी केअर होतं, जिथे अगदीच गुंतागुंतीच्या केसेस अशा आयसीयू मध्ये हाताळल्या जाऊ शकतात. आणि क्वाटर्नरी केअरचा आयसीयू मध्ये असा आयसीयू जिथे की अगदी अवयव अवयव प्रत्यारोपण सारख्या शस्त्रक्रिया वगैरे होऊ शकतात, अशा लेवलचा आयसीयू ज्याला आपण क्वाटर्नरी केअर आयसीयू म्हणतो. सो कोकणामध्ये किंवा अगदी गावखेड्यामध्ये आमदार साहेबांना मला सांगायला अभिमान वाटेल की देशामध्ये आपल्या सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड हे पहिलं हॉस्पिटल आहे की ज्यांनी तालुका स्तरावर पहिलं लिव्हर ट्रान्सप्लांट केलं. म्हणजे लिव्हर ट्रान्सप्लांट करणं, कुठलंही अवयव प्रत्यारोपण करणं हे प्रत्येक आयसीयू साठी सर्वात महत्वाची एक जबाबदारी असते. होन साहेब आहेत, होन बाकी आपले सर्व तज्ज्ञ आहेत. तर आम्हाला या पर्टिक्युलर इनिशिएटिव्ह टेली आयसीयू मधून एक साध्य करायचं आहे. पण ते काय साध्य करायचं ते एक छोटंसं उदाहरण मी देतो. आता आयसीयू म्हटलं की गंभीर रुग्ण असतात आणि आयसीयूच्या बाहेर असणाऱ्या गंभीर रुग्णांपेक्षा गंभीर असतात त्यांचे नातेवाईक. म्हणजे नातेवाईकांच्या मनात जी घालमेल चालू असते, जी भीती चालू असते, शोधाशोध चालू असते, अजून काय करायचं, त्या त्यांच्या प्रश्नांना उत्तर देता देता डॉक्टरांना नाकी नऊ येते. कुठलाही डॉक्टर आयसीयू मध्ये काम करणारा आपल्या जीवाच्या आकांताने प्रयत्न करतो की त्या पेशंटला, रुग्णाला सर्व प्रकारे चांगली उपचार मिळावेत आणि तसंच तो रुग्णांनाही काउन्सिल करत असतो. पण रुग्णांना सतत वाटत राहतं की अजून काहीतरी करावं, मोठ्या ठिकाणी घेऊन जाऊया का, मोठ्या शहरात नेऊयात का, मोठ्या डॉक्टरांकडे नेऊयात का. मग अशा वेळी जर अशी सुविधा असेल की चोवीस तास या टेली आयसीयू जो आता आपण उद्घाटन केला, तर हा टेली आयसीयू आमचा चोवीस तास तुमच्या अपरांत हॉस्पिटलमधल्या, चिपळूणमधल्या या इथे ओपन असेल आणि चोवीस तास इथे एक लाईव्ह मीटिंग चालू असेल. चोवीस तास आमचे तज्ज्ञ तिथून या पद्धतीचे तुमचे सगळे रुग्ण पाहू शकतील. आणि यामुळे काय होईल तर सगळ्यात महत्वाचा बदल हा होईल की इथे बसलेल्या प्रत्येक तज्ज्ञाला, प्रत्येक डॉक्टरांना आपापलं ओपिनियन घेताना त्या पर्टिक्युलर रुग्णाबद्दल एक अजून मोठा विश्वास वाटेल आणि याचमुळे चिपळूणात दिली जाणारी आरोग्य सेवा अजून चांगली करण्यासाठी आपल्या सर्वांना याची मदत होईल असा आम्हाला विश्वास वाटतो. सह्याद्री हॉस्पिटल ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी हॉस्पिटलची चेन आहे आणि आम्ही स्वतःला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणवतो. म्हणजे ज्या सर्व प्रकारच्या गुंतागुंतीच्या केसेस या आपल्या शहरात होतात त्याच केसेस आपण कराडमध्ये पण करतो आणि येत्या काळात आमच्या इथेही करण्याची आमची उमेद आहे. यासाठी आम्हाला जी साथ सरांची लाभते त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि सरांना या दिलेल्या संधीबद्दल की ही तर फक्त एक सुरुवात आहे. ज्या पद्धतीचं अपरांत असं म्हणण्यापेक्षा यतीन सर पर्टिक्युलरली, कारण आमचा सर्वात पहिला संबंध हा यतीन सरांशी आला, तर ज्या झपाट्याने त्यांनी ही गोष्ट घडवली, म्हणजे सुरुवातीच्या चर्चेनंतर ते आजच्या दिवसांमध्ये फक्त सहा आठवड्यांचा कालावधी आहे. म्हणजे एखादी चांगली संकल्पना राबवा राबवणार कशी हीच सगळ्यात महत्वाची जबाबदारी ही संकल्पना रुजवणाऱ्याची असते. सो यतीन सर, तुमच्यामुळेच हे शक्य झाले, अदरवाईज ही आयडिया आम्ही किमान वीस लोकांना बोलली असती. सो याचबरोबर मी सर्वांचे धन्यवाद देतो. ज्या पद्धतीचं पाहुणचार किंवा ज्या पद्धतीचा डायस आणि ज्या पद्धतीचा मानपान इथे केला जातो तो मी माझ्या उभ्या आयुष्यात पाहिला नाही, त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो. जी कसरत इथे होते तेही मी पाहतो. So thank you very much ma'am.